सह्याद्रीच्या राकट पर्वतरांगांमध्ये आपले अधिवास टिकवून ठेवणारी आणि वाघांच्या वंशवृद्धीत मोलाची भूमिका बजावणारी SKT-02 वाघीण आज संपूर्ण सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात जननी म्हणून ओळखली जाते. 2014 ते 2025 या कालावधीत तिने तीन वेळा पिल्लांना जन्म दिला. तिच्या मुलींनीही आता प्रजननास सुरुवात केली आहे. त्यामुळे SKT-02 वाघिणीच्या योगदानामुळे सह्याद्रीत वाघांची संख्या हळूहळू वाढते. SKT-02 ही वाघीण 2014 साली प्रथम कॅमेरा ट्रॅपिंगद्वारे गिरीश पंजाबी आणि त्यांच्या वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन ट्रस्टच्या टीमकडून ओळखली गेली. त्यानंतर तिच्या हद्दीत आणखी एक मादी वाघीण आढळली, जी तिचीच मुलगी असल्याचे मानून तिला SKT-03 हा क्रमांक देण्यात आला. 2017मध्ये पुन्हा तीन पिल्लांसह ती दिसली. यामध्ये एक मादी SKT-07 ही तिचीच मुलगी असल्याचा संशय वर्तवण्यात आलाय. SKT-07 ही मादी 2021मध्ये गोव्यातील मांदाई अभयारण्यात आढळून आली. SKT-02च्या दुसऱ्या पिल्लांपैकी एक SKT-04 हिचे 2024 साली तीन पिल्लांसह दर्शन झाले. 2023 साली SKT-02 पुन्हा एकदा गर्भवती अवस्थेत कॅमेऱ्यात टिपली गेली, परंतु पिल्लांची नोंद झालेली नाही. अंदाजे 15 वर्षांची SKT-02 वाघीण आजही सह्याद्रीच्या जंगलात निर्भयपणे वावरत आहे. तिच्या पुढील प्रजनन क्षमतेबाबत आता काळच निर्णय घेईल. SKT-02 वाघीण सह्याद्री कोकण व्याघ्र भ्रमणमार्गाच्या मुख्य भागात आढळून येते. हा संपूर्ण मार्ग महाराष्ट्रातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पापासून कर्नाटकातील काली व्याघ्र प्रकल्पापर्यंत पसरलाय. संपूर्ण मार्गात सुमारे 32 वाघ असून त्यातील 11 ते 12 वाघ फक्त महाराष्ट्रातील सह्याद्री प्रकल्पात आहेत. गिरीश पंजाबी, संशोधक, वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन ट्रस्ट यांच्या मते सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि काली व्याघ्र प्रकल्प यांच्यातील कॉरिडॉरचे संरक्षण हे STRमधील वाघांच्या नैसर्गिक वसाहतीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. ते पुढे सांगतात की सध्या STRमध्ये नर वाघच आहेत, मात्र कॉरिडॉरमध्ये मादी वाघिणींचे अस्तित्व हे अत्यंत सकारात्मक लक्षण आहे. त्यामुळे भविष्यात या माद्यांमुळे STRमध्ये स्थायिक वाघांची संख्या वाढू शकते. वनविभागाच्या चांगल्या व्यवस्थापनामुळे तिलारी, राधानगरी, चांदोली, कोयना हा वाघांचा भ्रमणमार्ग सुरक्षित झाला असून यामुळे वाघांचे स्थलांतर आणि प्रजनन शक्य झालंय. Bureau report, Maharashtra news.